सदिच्छांची ही सोनेरी किरणे पसरो तुमच्या आयुष्यात. दसऱ्याचा हा सुवर्ण क्षण अखंड नांदो तुमच्या जीवनात. शुभमुहूर्ताचा हा दसरा हो आपणास लाभाचा, आपल्या जीवनात बरसो पाऊस सुवर्णांचा. दसऱ्यानिमित्त माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनय राजेंद्र पाटील साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, सौ दीपा राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरील सर्व मंदिरामध्ये नवरात्र उत्सवाची प्रशासन, देवस्थान समिती आणि पुजारी वर्गाच्या वतीने संपूर्ण तयारी झाली आहे. नऊ दिवसात ज्योतिबा मंदिरामध्ये विविध धार्मिक विधी संपन्न होणार आहेत. Maharashtra, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील शारदीय नवरात्र उत्सव उद्यापासून बावीस सप्टेंबरपासून चार ऑक्टोबरपर्यंत होणार असून त्यानिमित्त ज्योतिबा मंदिरासह इतर सर्व परिसरात तयारी पूर्ण झाली आहे. ज्योतिबा डोंगरावरील सर्वच मंदिरात उद्या सोमवारी घटस्थापना होणार आहे. त्यानंतर उद्या घटस्थापनेची पहिली माळ असेल तर श्रीच्या पूजेचे नाव पानातील बैठी पूजा नागवल्ली असेल. मंगळवारी दुसरी माळ असेल, पूजेचे नाव त्रिदल कमळ पुष्पातील खडी पूजा असेल. बुधवारी तिसरी माळ असेल, पूजेचे नाव सोहन कमळ पुष्पातील खडी पूजा असेल. गुरुवारी चौथी माळ असेल, पूजेचे नाव सोहन कमळ पुष्पातील खडी पूजा असेल. शुक्रवारी पाचवी माळ असेल, पूजेचे नाव सोहन कमळ पुष्पातील खडी पूजा असेल. शनिवारी सहावी माळ असेल, पूजेचे नाव सोहन कमळ पुष्पातील खडी पूजा असेल. रविवारी सातवी माळ असेल, पूजेचे नाव सोहन कमळ पुष्पातील खडी पूजा असेल. सोमवारी आठवी माळ असेल, पूजेचे नाव अश्वारूढ पूजा आणि श्रीचा जागर असेल. मंगळवारी नववी माळ असेल, पूजेचे नाव सोहन कमळ पुष्पातील खडी पूजा असेल. बुधवारी खंडेनवमी महानवमी निमित्त श्रीकृष्ण रूपातील पूजा चौफुला असेल. गुरुवारी विजयादशमी दसरा व सीमोल्लंघनानिमित्त सरदारी रूपाची पूजा बांधण्यात येणार आहे. दरम्यान देवस्थान समितीच्या वतीने भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून नवरात्र उत्सव काळात लाखो भाविक डोंगरावर येतील, त्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा रक्षक, भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी दर्शन रांग, पिण्याच्या पाण्याची सोय, मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्याचे काम पूर्ण झाले आहे. पश्चिम Maharashtra देवस्थान समितीच्या वतीने संपूर्ण तयारी झाली आहे. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.